प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला वर्ष 2024च्या पद्म पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. 132 जणांच्या यादीत 5 पद्मविभूषण, 17 पद्मभूषण आणि 110 पद्मश्री पुरस्कारांचा समावेश आहे. माजी उपराष्ट्रपती एम व्यंकय्या नायडू, अभिनेत्री वैजयंतीमाला, अभिनेता चिरंजीवी, प्रसिद्ध भरतनाट्यम नृत्यांगना पद्मा सुब्रमण्यम यांना पद्मविभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. तर प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते बिंदेश्वर पाठक यांना मरणोत्तर पद्मविभूषण पुरस्कार जाहीर झाला आहे. पद्मभूषण पुरस्कार विजेत्यांमध्ये महाराष्ट्रातील 6 मान्यवरांमध्ये ज्येष्ठ नेते आणि उत्तर प्रदेशचे माजी राज्यपाल राम नाईक, प्रसिद्ध दिग्दर्शक राजदत्त उर्फ दत्तात्रय मायाळू, संगीतकार प्यारेलाल, हृदयरोग तज्ज्ञ अश्विन मेहता, जन्मभूमी वृत्तपत्र समूहाचे मुख्य संपादक कुंदन व्यास, ज्येष्ठ पत्रकार होर्मुसजी एन कामा यांचा समावेश आहे. महाराष्ट्रातल्या पद्मश्री पुरस्कार विजेत्यांमध्ये नेत्रतज्ज्ञ डॉक्टर मनोहर डोळे, शिक्षणतज्ज्ञ झहीर काझी, मेंदुरोग तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर मेश्राम, उद्योजिका कल्पना मोरपारिया, समाजसेवक शंकर पापळकर, आंतरराष्ट्रीय मल्लखांब प्रशिक्षक उदय देशपांडे यांचा समावेश आहे. गोव्यातले संजय पाटील यांना कृषी क्षेत्रातल्या कार्यासाठी पद्मश्री पुरस्कार घोषित झाला आहे.